सुट्टीचा वार
म्हणजे रविवार. आज आहे रविवार. माझा जॉब असल्यामुळे मला काही जास्त व्हिडिओ अपलोड करता येत नाही. रविवार सुट्टी असल्यामुळे वेळ मिळतो आणि आज रविवार असल्यामुळे सुरुवात आमची वाटणापासून चालू आहे. चुलीवर कांदा आणि खोबरं भाजलेलं आहे. भूमी खाते भाजलेला कांदा, कांदा नाही काय ग, खोबरा खाते. आम्ही आगरी असल्यामुळे आम्ही नॉनव्हेज जास्त खातो. हे आहे आमचं साखरेचं पोतं, खूप गोड आहे, पण त्या गोड पोत्यानी आता लिंबू घेतले हातात. आता लिंबाची चव कशी दाखवेल ते. भूमी, हे भूमी, हे लिंबू कसं आहे? लिंबू कसं आहे? खा बघू, खा खा. भूमीनी लिंबू घेतलंय. कसं आहे बघ लिंबू, लिंबू कसं आहे भूमी, कसं आहे लिंबू? ई ई आंबट आहे. कसं आहे? आंबट बोल. या, या, या. छान आहे का? छान आहे. नाटकू नाटकू करते. मार्केटला जायची तयारी झाली. आता मार्केटला गेल्यावर बघूया काय मिळतंय ते. आज ऊन पडलंय, पाऊस का नाही आज, त्यामुळे काय मच्छी मिळते त्यावर डिपेंड आहे आजची रेसिपी. दुसरी गोष्ट अशी की मागच्या महिन्यापासून मी यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करायला लागलो, त्यामुळे एक महिना झाला आणि एक महिन्यामध्ये आमचे 250पेक्षा जास्त सबस्क्रायबर झाले. Thank you subscriber. बाजारात गेल्यानंतर ऋतुराजला फिश घ्यायचे. आमच्याकडे फिश टँक आहे, बरेच दिवस झाले तो रिकामी आहे. आज ऋतुराज पण हट्ट करतोय की फिश घ्या म्हणून, त्यामुळे ते फिश पण आम्ही घेणार आहोत. आल्यानंतर तुम्हाला दाखवतो कोणकोणते फिश आणले ते. Let's go.
Let's go.
मासे घ्यायला आलोय. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत. हा एक तर वेगळाच आहे. हे कोणते मासे?
एंजल.
एंजल. हा आहे मोनो एंजल. हे कसे पेर आहेत?
बोलमध्ये नाही ना, 450.
हे आहेत रेड केअर, हेच घेतोय आम्ही. रेड कॅप नव्हता तर धुवून घेतोय.
मी ना बाबा, ते बाबा.
हे मासे घेतलेत आम्ही, रेड कॅप, दोन मासे, 120 रुपये पेर. मार्केटमधून जाऊन आलो, मच्छी काही मिळाली नाही, त्यामुळे आजचा बेत आहे चिकन बिर्याणीचा. साखरेचं पोतं आहे माझ्या एका हातात, हे बघ आमचं साखरेचं पोतं आहे ना. चिकन बिर्याणीकरिता चिकन आणलेलं आहे, तांदूळ भिजत ठेवलेत. हा खडा मसाला घेतलेला आहे, तमालपत्र, दालचिनी, लवंग, वेलची आणि एक बाजूला पाणी उकळत ठेवलेलं आहे गॅसवर. दही घेतलं आहे, टोमॅटो आहे. पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये जिरं,
जिरं, खडे मसाले टाकायचे,
त्यानंतर खडा मसाला,
स्टार फुल आहे,
स्टार फूल,
लवंग, दालचिनी,
लवंग, दालचिनी, मसाले सगळे टाकून झाले. मीठ आहे
मीठ, तेल
आणि तेल.
त्याने भात मोकळा होतो,
त्यामुळे काय होते, भात मोकळा होतो आणि बिर्याणी व्यवस्थित होते.
Then ना.
चांगली उकळी येऊन द्यायची आहे. तुला काय पाहिजे, काय पाहिजे तुला? हा आवा, तिला आवा पाहिजे. अजून जेवण झालं नाही, आवा पाहिजे. आवा म्हणजे ओवा. अब्बा. तांदूळ भिजवलेत, अर्धा तास भिजून ठेवले की मग ते मोकळे होतात. आता कुकरमध्ये काय ग भूमी, पडली का? थांब जरा, 2 मिनटं थांब. किती तांदूळ घेतले?
अर्धा किलो.
अर्धा किलो तांदूळ घेतले आणि चिकन अर्धा किलो.
अर्धा किलो.
अर्धा किलो तांदूळ आणि अर्धा किलो चिकन. आणि काय आहे? दही आहे, दही पाव किलो.
दही पाव.
आणि तांदूळ शिजवताना 80 ते 90% शिजून घ्यायचं, कारण नंतर आपण परत चिकनमध्येच बनवतो तेव्हा सुद्धा ते पूर्ण शिजलं जाईल. नाहीतर मग पूर्ण शिजून घेतलं तर त्याचं मग एकदम पीठ होतं, त्यामुळे थोडं कच्चं शिजवायचं. ही आहे भूमी. भूमीचा ब्लॉग बघते,
चप्पल पडली माझी.
कसे बघते बघा, टक लावून टक लावून बघते ब्लॉग. लक्ष बोलतोय तर लक्ष देते का बघा. काय ग भूमी? भात शिजून झालाय, पाणी काढलंय सगळं पूर्ण. पुढची तयारी आता. कांदा कापलेला आहे, टोमॅटो पेस्ट आहे, आलं लसूण पेस्ट, तमालपत्र आणि दही. दहीमध्ये मसाला आहे, हळद आहे, मीठ आहे आणि हा सुहाना मसाला, बिर्याणी सुहाना मसाला. पूर्ण पॉकेट ना ग?
हो.
पूर्ण पॉकेट टाकूया.
आणि आता मिक्स करून घेऊ. छान असं मिक्स झालेलं आहे. सुरुवातीला तेल, कांदा, कांदे किती घेतलेत?
3 कांदे घेतले.
3 कांदे घेतलेत मीडियम साईजचे. कांदे ब्राऊन होईपर्यंत हलवून घ्यायचे. कांदा ब्राऊन होतोय. पुढे कोशिंबीरची तयारी चालू आहे. कांदा ब्राऊन झालाय. आता पुढे मसाला, दहीमध्ये जो मिक्स मसाला केलाय, मसाला, हळद, मीठ, बिर्याणी मसाला हा शिजवून घ्यायचा. पुढे आलं लसूण पेस्ट, टोमॅटो पेस्ट,
मटन या चिकन,
तमालपत्र, अजून काय,
2 लवंग,
लवंग आहे, वेलची आणि आता चिकन. किती वेळ जायला चिकन शिजायला?
4 शिट्ट्या द्यायच्या.
4 शिट्ट्या द्यायच्या. लक्षात ठेवा, 4 शिट्ट्या द्यायचे चिकनाला. मटन असेल तेव्हा जास्त द्यावे लागतील.
सगळा मसाला नीट घेऊन टाकायचा आणि पाणी टाकायचं नाही जास्त,
पाणी कमी टाकायचं. ग्रेव्ही तर लागतेच बिर्याणीमध्ये, पण जास्त प्रमाणात रस्सा करायचे एवढं पाणी नाही टाकायचं. 4 शिट्ट्या होईपर्यंत आपण कोशिंबीर बनवून घेऊ. कोशिंबीरची तयारी: गाजर आहे, काकडी आहे, टोमॅटो, बीट, कांदा, कोथिंबीर आणि दही. आम्ही किसून घेतो सगळे जे आहेत पदार्थ, त्यामुळे काय होतं, चांगली चव लागते, एकजीव होतात.
एक जीव.
पहिली शिटी झाली. कापण्यापेक्षा किसून पण छान लागतात, पण कमी वेळात होतं.
दुसरी शिटी झाली, 2 शिट्या झाल्या,
मी आलो.
3 शिट्या झाल्या. कोथिंबीर करता करता 3 शिट्या झालेल्या आहेत. ऋतू पण आले मदतीला.
Let's go. सुरी कशाला आणले?
एवढं टाकल्यानंतर थोडं मीठ पण टाकायचं त्यात.
खायच्या अगोदर टाकायचं मीठ. पाणी
तुम्ही जेवायला बसाल त्याच्यात थोडा अगोदर मीठ टाकायचं आहे. 4 शिट्या झाल्या म्हणजे आता आपलं चिकनही शिजून झालं आहे. मिक्स करायला आलं आहे कोशिंबीर. कधी कधी आम्हाला तो सरबत पण बनवून देतो, त्याला सरबत बनवता येतं. आता मिक्स करतोय का बघूया. चांगलं मिक्स झालं पाहिजे हो का.
हो.
चांगल्या प्रकारे मिक्स केलं आहे ऋतूने. आता आईला मीठ टाकायला सांगतात.
आई,
चिकन शिजलेलं आहे. थोडं पाणी जास्त झालं होतं त्यामुळे थोडं आटवतोय. राईस पण भुरभुरी झाला आहे, थोडा कच्चा येतो. नंतर एकदा चिकनमध्ये परत टाकून शिजवायचं आहे. अर्ध चिकन बाहेर काढलं आहे, त्याला परत एकदा एक लेअर द्यायची त्यामध्ये.
राईस आपला मोकळा झाला.
राईस पण छान मोकळं झालेलं आहे. चिकनची लेअर दुसरी, लेअर सगळे झालेले आहेत. आता खायचा कलर असतो, हिरवा रंग आहे
लाल
आणि लाल, गुलाबी आणि त्यानंतर तूप,
थोडासा पुदिना,
थोडी कोथिंबीर आणि पुदिना आणि तूप.
तुपाने शेवट झालेला आहे आणि थोडा वेळ आता परत शिजायला ठेवायचं आहे.
15 मिनटं.
परत 15 मिनटं.
10 ते 15.
जाम भूक लागले. अजून एक 15 मिनटं वाट बघावी लागेल. परत एकदा झाकण लावायचं कुकरचं. परत एकदा कुकरचं झाकण 10 ते 15 मिनटासाठी. कोळशाचा दम दिलेला आम्ही. आता बघूया कशी लागते. छान असा कलर आलेला आहे. ऋतुराज शेट आहेत सोबत. भूमी झोपले. तिघेच आहोत आम्ही आता खायला. वाटण्या चालू आहेत आणि कोशिंबीर आहे. सुरुवात करतोय आता खायला. साहेबांनी सुरुवात केली. कशी आहे रे?
एक नंबर.
एक नंबर. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मी आगरी आहे. तुम्हाला मी आगरी वाटत नसलो तरी आहे. त्यामुळे आम्हाला जास्त नॉनव्हेज खावं लागतं. त्यामुळे माझ्या रेसिपीसुद्धा नॉनव्हेज आहेत. पण यापुढे जे व्हेजिटेरियन आहेत त्यांच्याकरिता मी व्हेज रेसिपीसुद्धा आणणार आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.